नाही जिथे जिथे सगळं महायुती जिंकणार जिथे निकाल लागेल महायुती जिंकणार का महाविकास आघाडी आम्ही औषधासाठी ठेवली नाही का औषधासाठी ना तुम्हाला उभाटा काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्ष दिसला का दिसला ना तुमच्या टीव्हीवर शिवसेना किंवा भाजप बस मग तुम्ही त्याची रॉयल्टी आम्हाला दिली नाही अजून पंधरा दिवसाची जी। मग <laughs> ओळखा तुम्हाला मी ट्री हाऊस दाखवतो तुमचे चॅनल आम्ही चालवतो दोन्ही पक्ष पण तुम्ही आमची काळजी घेत नाही आम्ही <laughs> मैत्रीपूर्ण लढवणार लढणारे लोक आहोत प्रगल्भ लोक आहोत आज दिसलो की नाही एका जीप मध्ये आलो की नाही ते मी टपावर बसलो लोक वेगळं मग आम्ही प्रगल्भ लोक आहोत आम्हाला माहिती आहे निवडणुकीच्या वेळी निवडणूक करायचं सिंधुदुर्गाच्या विकासासाठी मी शिवसेना भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट हे सदैव एकत्र आहेत त्याच्यामध्ये कुठलाही तडजोड नाही आम्ही ह्या निवडणुका वैयक्तिक लढवल्या नाहीत प्रदेश पातीवर काही जे निर्णय झाले त्या अनुसार आम्ही ह्या निवडणुका लढवल्या निवडणुका संपल्या आता उद्या एकवीस तारखेला एकत्र गुलाल उडवू ना आम्ही त्याची पण मजा घ्या तुम्ही जिंकणार सगळीकडे महापालिकेवर तुम्हाला हिंदुत्व विचाराचा महापौर दिसणार जिथे जिथे महापालिका आहे सगळीकडे हिंदुत्व विचाराचा भगवादारी महापौर बसलेला दिसेल हिंगोलीमध्ये तुमच्या विरोधात सगळे पक्ष एकत्र आले होते उद्या मतमोजणी होते विरोधकांना धूल ते आता मी बोलू का नाही नाही ते लोक जिंकणार असे उत्तराची अपेक्षा आहे का कणकोलीची जनता ही नेहमी सन्मान्य राणेसाहेबांबरोबर आणि भारतीय जनता पक्षाचा बालकिल्ला हा कणकोली असल्यामुळे मला विश्वास आहे जनता उद्या आम्हाला आशीर्वाद देईल थँक्यू थँक्यू